महिलांच्या छेडछाडी संदर्भात गेल्या 10 महिन्यात दाखल झालेल्या तक्रारींचा गंभीरपणे आढावा घेण्याच्या सूचना ठाण्याचे नवे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी दिल्या. या तक्रारींमध्ये गांभीर्य आढळल्यास त्वरित गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशाराही त्यांनी दिलाय. त्यामुळे महिलांची छेड काढणाऱ्या रोडछाप मजनूंना चाप बसणार आहे. गेल्या शनिवारी ठाण्यातील कोपरी भागात राहणाऱ्या प्राची झाडे या 20 वर्षीय तरुणीची एकतर्फी प्रेमातून चाकून वार करून हत्या करण्यात आली. या घटनेची नव्या पोलीस आयुक्तांनी गंभीर दखल घेतली आहे. अशा प्रकारच्या गेल्या 10 महिन्यातल्या गुन्ह्यांचा आढावा घेण्याचे आदेश त्यांनी दिले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
एका 22 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या भर रस्त्यात करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी लागलीच पावलं उचललं त्याला 2 तासाच्या आत जो आरोपी, मुख्य आरोपी, त्याला अरेस्ट केलेली आहे आणि पुढची कारवाई करत आहेत. परंतु ह्या विषयाकडे नवीन CP, ठाण्याचे नवीन आयुक्त वेगळ्या तऱ्हेने बघतायत, वेगळी पावलं त्यांनी उचललीत. काय पावलं ती आहेत त्यांच्यावर जाणून घ्या. सर, ह्या घटनेकडे कसं बघता आणि पुढची रणनीती कशी असणार अशा केसेसबद्दल?
मागील 6 महिन्यात वर्षभरात Thane आयुक्तालयाचे जेवढे पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशन्समध्ये ज्या कुठल्या महिला भगिनींची किंवा कॉलेजमधल्या शाळेमधल्या मुलींची अशा प्रकारे तक्रार असेल की कोणी छेड काढतंय, कोणी त्रास करतंय, तर या सगळ्या केसेस ज्या आहेत याचं पुनरावलोकन करण्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत. आणि आम्ही आमच्या ऑफिसर्सना पोलीस स्टेशनच्या अशा सूचना दिल्या आहेत की त्यांनी स्वतः या केसेसमधले तक्रारदार जे आहेत त्यांच्याशी संपर्क करावा, त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घ्यावं, तक्रारीची सध्याची परिस्थिती काय आहे, पोलीस कारवाई जी झाली आहे त्यांनी ते आश्वस्त आहेत किंवा नाही, आणि मग अधिक अजून काय कायदेशीर कारवाई करता येईल किंवा प्रतिबंध करता येईल ते त्यांनी पाहावं. आणि अशा रीतीनं आम्ही सगळा जुन्या केसेसचाही रिव्ह्यू घेतो आहे, महिला भगिनींना आमच्या आश्वस्त करतो आहे आणि इथून पुढे देखील महिला सुरक्षा हे आमचं प्राधान्य आणि प्राथमिकता राहील.
व्हिडिओ मनीष कपिल राऊत, Zee media, Thane.